बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
अरे संसार संसार जसा तवा चुल्हावर आणि हाताला चटके तवा मिळते भाकर.
झिजवते टाचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा पुष्टी काढा तालावर नाचा रोज. झिजवते टाचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा पुष्टी काढा तालावर नाचा रोज. रोज नवे रंग फासून हसतेस दुःखावर, स्वप्न रोज तासून तू ठेवतेस गाडावर. जीव तुझा भाग्यापरी रोज होई खाली वर, भिडगीला भिडणारी आगर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
नमस्कार. आज नवरात्री तिसरा दिवस. आजचा रंग आहे करडा, म्हणून मैत्रेयी कलामंचातर्फे आम्ही आज करड्या रंगाविषयी माहिती देणारा व्हिडिओ सादर करत आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये मूर्तीपूजेला फार महत्त्वाचं स्थान आहे आणि बहुतेक देवळांमध्ये मूर्ती ह्या पाषाणातच कोरलेल्या असतात. आणि ह्या मूर्ती पाषाणात कोरण्यामागे महत्त्वाचं कारण हे असेल की पाषाणाचा मूळ गुणधर्म हा शीतल आहे आणि या पाषाणाच्या मूर्तीकडे पाहण्यामुळे आपल्या मनात एक सात्विक भाव निर्माण होतोच, पण त्याचबरोबर आपल्या डोळ्याने देखील एक कुठेही लक्ष विचलित न करता एका जागी लक्ष केंद्रित करण्याचा व्यायाम होतो, जो आपल्या आरोग्याला खूप हितकारक आहे. आणि याच भावनेतून बहुतेक आपल्या हिंदू धर्मामध्ये मूर्तीपूजेला फार महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे.
हो ना, मनाला समाधान मिळतं, सात्विक भाव तर निर्माण होतातच. शिवाय मूर्तीच्या हातातली शस्त्र ते पाहून आम्हाला वाईट शक्तींविरुद्ध जगण्याची प्रेरणा देतात, लढण्याची प्रेरणा देतात, सकारात्मक ऊर्जा मिळते.
हो ना. आणि आयुध पूजन का केलं जातं? कारण पूर्वी सैन्यातले लोक घरी यायचे, शेती करायचे आणि परत जाताना ते आयुधांचं त्यावेळी पूजन केलं जायचं. आणि शिवाय भारत हा कृषीप्रधान देश देश असल्यामुळं त्या जी आपण शेतीला अवजारं वापरतो, खुरपं, कोयता, नांगर, या सगळ्याचीही पूजा केली जाते त्याचा कृतज्ञता भाव राखण्यासाठी.
आता तुम्ही ही आपली शस्त्रांची पूजा देखील तुम्ही सांगितली, पण पूर्वी लोक या विळी, वरवंटा, जात्यांची सुद्धा पूजा करत असत आणि लोखंडी भांड्याचं पूर्वी फार महत्व होतं. पण आजकालची नवीन पिढी ह्यांना नॉनस्टिकची भांड भांडी वापरण्याचा यांचा कल आणि त्यामुळे त्यांना लोहाची कमतरता भासू लागली आहे. म्हणून आज ही नवी पिढी जुनी भांड जुन्या भांड्याकडे यांचा कल आजकाल वाढला आहे.
आणि हो, चांदीचा रंगही करडा आहे बरं का. चांदी पूर्वीची लोकांना कष्ट फार असायचे, कामं फार करत होते बायका, त्यामुळे त्या शरीरामध्ये उष्णता निर्माण व्हायची. आणि चांदी हा असा घटक आहे की उष्णता सगळी शोषून घेते, त्यामुळे आपण
आता हा पूजा करून घेऊया आपण.
हो हो.
दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा. दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा. दिल है छोटा सा, छोटी सी आशा.
वो एक दोस्त जो बेवजह ही बन गया, स्कूल या कॉलेज की बुनियाद पर नहीं, जिंदगी और उसूलों की बुनियाद पर बन गया. वो दोस्ती जिसकी शुरुआत तो धीमी थी पर सफर हसीन सा बन गया. वो दोस्त जो जिंदगी के सबसे नए पड़ाव पर मिला, जिससे रिश्ता पुराना सा बन गया. वो एक दोस्त जो बेवजह ही बन गया.
जब धीरे धीरे उम्र बढ़ जाएगी, इत्र की जगह आयोडेक्स की खुशबू आएगी. कहता हूं अब भी मिल लिया करो, ये घड़ियां पलट कर नहीं आएगी. अभी तो आंखों में नूर है बाकी, फिर खूबसूरती नजर नहीं आएगी. अभी तो यार है चलते अपने साथ, फिर केवल छड़ी ही नजर आएगी. सुन लो आवाज दोस्तों की, फिर कानों में मशीन नजर आएगी. हंसलो खिलखिलाकर आज फिर नकली बत्तीसी ही झलक दिखलाएगी. जब दोस्त बुलाएं चले आओ, फिर डॉक्टरों से फुर्सत न मिल पाएगी. समझ जाओ यारो, समझ जाओ, ये मस्त उम्र फिर नहीं आने वाली.
यही कि क्या फर्क है सत्तर साल और छह महीने में. मौत एक पल है बाबू मोशाय.
उन चीजों के लिए वक्त निकालो जिनसे तुम्हें सचमुच खुशी मिलती है.
जो दिन, जो घड़ी, जो खुशी, जो भी जिंदगी में मिले उसे बटोर लो.
Seize the day, my friend.
क्योंकि ना जाने कल ये दिन, ये घड़ी, ये खुशी फिर मिले ना.
सुधीनारिया रे लो.
सुधी नारी अरे लोल अमो आदिवासी नी सुधी नारी अरे लोल हाथों मा धरिया ने कानों मा बालिया रे लो हाथ मा धरिया ने कानों मा बालिया रे लो।
ढोलीड़ा ढोलीड़ा ए ढोलीड़ा ढोलीड़ा ए ढोलीड़ा धम धम धमक बजे नाच नाच रे ढोल पे हवा। ढोलीड़ा धम धमक बजे ढोलीड़ा धम धमक बजे। बिगड़ा जाए जरा जरा दिल मेरा, खुल के नाचूं शर्माए दिल मेरा, कैसे समझो उड़ गया हो सारा रे ढोल पे नशा। ढोलीड़ा धम धम धमक बजे ढोलीड़ा धम धम धमक बजे ढोलीड़ा धम धम धमक बजे नाच नाच रे ढोल पे हवा।
आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर.
नाव घेऊ, नाव घेऊ, कसलं नाव घेऊ? चंद्राची सावली समुद्रात पडली, चंद्राची सावली समुद्रात पडली, प्रकाशरावांना जन्म देणारी ती धन्य ती माऊली.
झोका एक झोका एक झोका एक झोका एक झोका. उजवीकडे डावीकडे, डावीकडे उजवीकडे, उजवीकडे डावीकडे, डावीकडे उजवीकडे. जरा स्वतःलाच फेका फेका, एक झोका एक झोका एक झोका एक झोका.
छोगाळा तारा छबीला तारा रंगीला तारा रंग वेर जुए तारी वाट. छोगाळा तारा ओरे छबीला तारा ओरे रंगीला तारा रंग वेर जुए तारी वाट रे. छोगाळा तारा ओरे छबीला तारा ओरे रंगीला तारा रंग वेर जुए तारी.
आलात तुम्ही सर्व लोक? माझ्या सर्व मित्रांना भेटणार आहे काय? चला आणि बघा.
मी आहे व्हॉट्सअप. पूर्ण जग माझ्या विळख्यात आलेले आहे. म्हातारे, मुलं, तरुण सगळे दिवाने झालेले आहेत.
गुगल गुगल, माझं नाव आहे गुगल. जेवढं मला माहिती आहे तेवढं तुमच्या देवाला पण माहीत नाही. मी या खोट्या जगाचा राजा आहे, राजा.
शोधू मी कुठे कशी प्रिया तुला, शोधू मी कुठे कशी प्रिया तुला.
मी आहे स्नॅप, नेता अभिनेता, मुलं खेळाडू, माझ्यासमोर कोणी टिकू शकत नाही.
मी आहे इन्स्टा. मी मी सगळ्यांना वेडं करून टाकलं आहे, खास करून त्या तरुणांना, ह्याला, त्याला, त्याला पण.
मी आहे फेसबुक. मला तर तुम्ही ओळखताच. माझ्यापासूनच सोशल मीडियाची सुरुवात झाली आहे.
हा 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 हा.
आणि ऐकलं आहे की थोडे दिवसांनाच हे तुमचं सगळं जग आहे ते आमच्याच तालावर नाचणार आहे. चला बघा.
अगं आई आई माझं उद्या परीक्षा आहे आणि मला समजत नाहीये, तू जरा शिकवशील का मला?
का ग, तुझ्या टीचरने तुला शिकवलं नाही का ग?
शिकवले ग, पण मी विसरले.
आता मी फार बिझी आहे, तू पप्पांना जाऊन विचार.
ओके आई. पप्पा पप्पा माझी उद्या परीक्षा आहे, तुम्ही मला जरा शिकवाल का?
नाही, आता मला ऑफिसला जायला वेळ झालाय, तुला संध्याकाळी येऊन शिकवते.
ओके पप्पा. पप्पा आता तरी मला शिकवाल का?
अरे आता तर आलोय मी ऑफिसहून, मी फार दमलोय, तू जाऊन तुझ्या आईकडे जाऊन शिक.
ओके पप्पा. अगं आई आता तरी मला शिकवशील का प्लीज?
बाळ, तू तुझ्या खोलीत जा, मी येते थोड्या वेळात.
ओके आई. अरे देवा, अजून आई आली नाही, तोपर्यंत तरी मी गुगलवरती सर्च करते.
ही बघा आपली शिकार, हिला आपल्या जाळ्यात ओढूया. ही आपल्या जाळ्यात फसली. कोण होतीस तू, काय झालीस तू, कोण होतीस तू, काय झालीस तू, अग वेडे कशी वाया गेलीस तू, अग वेडे कशी वाया गेलीस तू, कोण होतीस तू, काय झालीस तू.
मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा. आहे उभा बगदारी तुझ्या, जाणून घे रे याचना. देशील का कधी जोडीत या, तू दान माझे मला जीवन. मागू कसा मी अन मागू कुणा. शोधू कुठे माया तिची, तिचा लळा छाया तिची. मी भिकारी जीवनी विना, सोसवेना वेदना सांगू कुणा. मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा. मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा.
नमस्कार. आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी मा दुर्गा देवीचा चंद्रघंटा देवीच्या नावानं पूजा केली जाते. चंद्रघंटा देवीचा आवडता कलर आहे करडा करडा कलर, म्हणून आज सगळेजण करडा कलर परिधान केलेले आहे. मा दुर्गा देवी सगळ्यांना सुखी ठेवो हीच तिच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
जय माँ भवानी माँ, जय माँ भवानी। हे नाम रे सबसे बड़ा तेरा नाम, शेरों वाली ऊंचे डेरों वाली, बिगड़े बना दे मेरे काम नाम रे।
सबसे बड़ा तेरा नाम हो शेरों वाली, ऊंचे डेरों वाली, बिगड़े बना दे मेरे काम नाम रे।
ऐसा कठिन पल ऐसी घड़ी है, विपदा आन पड़ी है।
ये दुनिया सितारों की
मेरा जीवन बना एक संग्राम, शेरों वाली ऊंचे डेरों वाली, बिगड़े बना दे मेरे काम नाम रे।
आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर.